नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय बुवा, काय करावं भावांनो बहिणींनो, दाजीचं काय व्हिडिओ रेग्युलरमध्ये येत नाही बाबा. बघा बायकोनी काय केलंय, डोक्याला टावेल बांधलाय. का बांधलाय माहिती का टावेल? ती चिरट गुंगा देत भोवताली.
मेहंदी नाही लावली बाई.
हा, अरे काल मेहंदी लावली का डोक्याला? हा, तरीच म्हणलं काय, तरी दाजीच्या डोक्यात येईना, लक्षात येईना, म्हणलं का बुवा नाक तोंड सगळं पॅक केलंय म्हणे म्हणलं. हा, दाजी तर काय कलर करता करता पार आता काय करीनाच कलर. मला बी एकदा कलर करावा लागेल, दाढी फिडी सगळं काय, पण जाऊ द्या, ती काय सारखंच. ती काय भावांनो बहिणींनो, कामाला जायचं आज सोमवार आहे. मग विचार आलता बरं का सकाळी तालुक्याला जायचा, भाजीपाला घेऊन यायचा. पण म्हणलं काय आहे, येता येता लय उशीर व्हायचा, परत कामाला जायची धावपळ. आता तालुक्याला एकदा गेलं ना की तिकडे दुपार होती. आणि आज दोन चार बाऱ्या झाली, तालुक्याला गेलं आणि घरी यायला 2 आणि 3 वाजतात आणि कामाला जायचं कवा? गाय गडबड, मग धावपळ, जेवायला बी टायमिंगला मिळत नाही इथं. त्याच्यामुळं आहे ना ती तालुक्याला जायचं कॅन्सल केलेलं आहे. काय असेल ती ना डायरेक्ट आपलं सुट्टी दिवशी बघायचं. म्हणून तरच मग आता काय पोरी फिरी गेल्या शाळेत, शाळा सोडून आला दाजी. आणि मग तयारी चालली आपली डबे फिबे, डबा, जेवणाचा डबा. आता दाजी काय तिथं जाऊन दुपारचं काय जेवत नाही, आता ती सवयच लागली. फक्त इथून आपलं जाताना सकाळी 10-11 वाजता जेवायचं आणि त्याच्यावर डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं. परत दाजी जेवत बी नाही आणि ती बी जेवायला वाजत्यात कवा 10, कधी 11, कधी 9:30ला जेवतो. टायमिंग संध्याकाळचा नाहीच जेवायचा. जे वेळेस संध्याकाळी काय होतं, आवक चलते तिथं पार 10 आणि 11 वाजेपर्यंत, गाड्याला गाड्या, गाड्याला गाड्या येत राहतात ना, आणि मग जेवायला टायमिंग मिळत नाही तिथं. तसं काय नाही, हॉटेल जवळच आहे तिथं, त्याच्यामुळं चहा बिस्किट कुठं काय हे असं वरचं खाणं म्हणल्यावर मग भूक लागली ना, आणि भूक कधी लागती डायरेक्ट कधी 6, 6:30 वाजता 100% भूक लागती, 7ला म्हणलं तरी भूक लागती. मग अशा टायमिंगला काय होतं की आवक चालू राहती, काम चालू राहतं आणि मग जेवायला जमत नाही टायमिंगला. मग आपलं तेवढं तेवढं जायचं हॉटेलवर, चहा प्यायचा, बिस्किट खायचं, काहीतरी आपलं पोटाला आधार करायचा, त्याच्यावर दम काढायचा आपला 9, 10, कधी 11 बी वाजता जेवायला. नाही जर फुल आवक चालू झाली तर मग तर बोलायचंच नाही, मग 12 आणि 1. पण तेवढंच बी वेळ काढून आपल्या गाड्या थांबत्यात, आपलं पटापटा जेवायचं नाही म्हणून, आणि परत गाड्या खाली करायला चालू म्हणजे करायच्या. 1-1 वाजता झोपलोय आपण त्यावेळेस तिथं. आणि मग काय होतं की गाड्यांचं बिनभरोशी काम असतं तिथं, त्याच्यामुळं मुक्कामी जावं लागत आहे. असं जर टायमिंग असतं ना 9, 8,
हम तेरी मोहब्बत में
मग दाजीला घरी यायला जमलं असतं आपल्याला, रोजची रोज घरी यायला जमलं असतं.
पागल हो जाएंगे.
पण ते काय होतं तिथं गाड्याचं बिनभरोशी काम आहे ना, 12 वाजता येईन का 10 वाजता येईन, कधी 11 वाजता येईन. त्याच्यामुळं मग त्या गाडी खाली करायचं म्हणून मग तिथं थांबावं लागतं आणि मग परत संध्याकाळचं यायचं का हा?
होय वा. ही बटाट कालवण सुक झालंय, खराट खराट झालंय का बघा हो.
आणि मग थोडं दे ना याच्यात काय ते प्लेटमध्ये.
हम तेरी मोहब्बत में.
आणि काय होतं दुसऱ्या दिवशी निलाव असतो, निलावा दिवशी सकाळी 7, 7:30, 8 वाजताच गाड्या चालू होत्या तिथं. आणि मग इथं यायचं आणि मग परत गाय गडबडीने सकाळच्या पारी पळायचं. त्याच्यामुळं ते आहे ना मुक्कामी राहिलेलंच परवडतं. मग सगळीच आपले
डाळ बटाटा.
द्या. हो का बायकोनी तर जेवायचं वाढलं हे काय बटाटे सकाळी बटाटा केलंय, त्यातलं सगळं रसा ना काय सगळं कालवून सगळं आटवून टाकलं रसा. आणि सुकं बी भारी लागतं बरं का, असं नाही काय.
अहो डाळ बटाटा केलाय, कवर पातळच खाता, जरा सुक बी खात जावा जीवाला.
खाऊ खाऊ खाऊ.
हा.
आणि त्याच्यात काय झालंय की बायडा त्यांनी जरा बेत दिला खायला, पापड आमटी. हो का आमटी दिसतंय का तुम्हाला? हो का इकडे ठेवलेले आमटी दिली, परत भजे, कुरडई, पोळी. दाजीचं तर बागलंच. आणि दाजी काय एवढं खाणार नाही, गुळचट काय आपल्याला आवडत नाही बाबांनो. लय तर लय काय 2 पोळ्या दिल्यात. आपण गुळचट नाही आवडत मला, बायको खाईन एक पोळी, मी खाईन एक पोळी. आपल्याला काय हा
बायकोला खाऊन दिवा लावणार, बायकोला खाऊन दिवा लावणार आहे पोळ्या.
काय कामाला जायचंय आपल्याला म्हणून चाललंय तयारी स्वयंपाकाची. पटापट करू बाई सुरुवात, मग जेवू बाई. मग आता जेवायचं नव्हतं डोक्यात माझ्या.
अहो ते टोपलं तेवढं ही करून आणा ना, मुंग्या काय झाल्यात बघा ते.
काय आणू करू टोपल्यात होय. बर 2च मिनिटं भावानं बहिण टोपलं तिथं हे करून. चला जेवायला भावानं बहिण मस्त पैकी बी येते. पापड
चपातीने
आहे ना पोळी,
भागल का तेवढं?
2 पोळ्या आहेत बाबा म्हणजे काय बारकी ताटलं घेतलं बा. कसं झालंय बघू बटाटा आता.
चांगलं झालं का?
खराट फिराट नाही ना?
नाही एवढं.
एवढं म्हणजे झालंय काय थोडं?
थोडं परत आटल्यावर पाणी मग हो पार.
झालंय.
लागत नाही तसं कारण.
मगाशी बाहेर बसलो ना आपण.
पोरीला डबं द्यायचे जाता जाता. शिवण्याला, अपूर्वाला. सकाळी मात्र तुम्हाला दाखवाय पान होतं गड्या, जवळचा माणूस दिसत नव्हता, एवढं दुही पडली होती. काय म्हणतात त्याला, दुःख. काय आता दुपारी गेलं म्हणजे डायरेक्ट उद्या संध्याकाळीच.
बटाट्याचं कालवण चांगलं झालं.
डाळ बटाटा केलाय मी.
हम्म. बघा हे आमटी दिलेली मस्त बघी, लय लाल भडंग आमटी दिसते बाबा. झाले लाल.